एकजुटीचा. लांडे साहेब आगे बढ़ो. लांडे साहेब आगे बढ़ो.
चला.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
माझ्यातर्फे प्रत्येकाला, म्हणजे जेवढे आहेत तेवढ्यांना बी, कारण हा का असा तो मा खारीचा वाटा. आपण दरवर्षी जेथे हिमतीला जेथे कष्टाला येतात, आपण प्रत्येक गाडीचा या ठिकाणी भाडा ठरल्याप्रमाणे देणार आहे. आणि ड्रायव्हर लोकांना विनंती आहे का जेवायला बसल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येकाचं त्या ठिकाणी भाडं दिलं जाईल. कुठल्याही एकही माणूस राहणार नाही. त्या ठिकाणी गाडीचा त्या ठिकाणी गाड्या मोजल्या जातील, त्याचा नंबर घेतला जाईल. अशा प्रकारची सुद्धा त्या ठिकाणी मी खरं तर किरण साबळे यांचं अभिनंदन करतो का त्यांनी त्यांच्या टाळ्या वाजवा किरणसाठी. त्याने आपल्यासाठी खरं तर ड्रोन कॅमेरा आणलेले. त्याला माझी सख्खा माझी साबळ्यांचा चिरंजीव आहे. म्हणजे बघा, तो म्हणतो जातीसाठी अभिमान आहे. त्या ठिकाणी सोनू गोडे ते पत्रकार आहेत, बबनजी वाळकुळे पत्रकार आहेत, खरं तर मोहित लांडे पत्रकार आहेत, कैलास शिंदे पत्रकार आहेत, दोन चार पत्रकार आहेत आपल्याबरोबर, ते बी निस्वार्थीपणे या ठिकाणी आले आहेत. आणि आपला दौरा अगदी शांततेमध्ये, की जेणेकरून आपल्या दौऱ्याला कुठेही गालबोट लागणार नाही. हातारात नमस्कार. सरपंच आहेत भोईरवाडीचे आपल्या इथं, ते पण 2 मिनिटं बोलतील. या ठिकाणी बांगर साहेब असतील, दीपकजी असेल, त्याचप्रमाणे दांगर साहेब, वळसे पाटलाचे बॉडीगार्ड, या दगडूदादा आहे. हे दोन चार कार्यकर्ते 2-2 मिनिटं बोलतील. आणि आपण सगळ्यांनी, मी पुढे निघेल, तुम्ही आता आपण सर्वांनी तुम्ही याच्यातले दोन माणसं आपली पुढे गेली आणि त्यांना आपण सगळ्यांच्या समोर विचारायचं, बाबा आम्हाला असं असं पाहिजे. कारण आपल्याला पाहिल्यानंतर दुकानदार सगळी एका जाता नाही सर म्हणले का, वर मोठी सुकट खाली भुकती असते, तो वाटा आपण उचलला का भरायला गेलो का ती भरली, मग तो वाटा घेतला आपण, तर असं करायचंच नाही. आपण पहिलं हलवून पाहायचं, हे आम्हाला असं असं आहे बाबा, आम्हाला असं असं पाहिजे, आपण पैसे देणार, रोख देणार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी पहिला प्रथम आपण या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. मी अधिकचं काय काय बोलत नाही आणि मला ही परंपरा चालू ठेवायची. समजायला आता इथं आपण एका गाडीला समजा मोठ्या गाडीला 2000 आपण भाडं देणार आहे. आपण एवढ्या गाड्यांच्या भाड्यामध्ये 2 लाखामध्ये मी गोव्याला गेलो असतो, परदेशात गेलो, विमानाने गेलो असतो, बायकोला घेऊन फिरून आलो असतो. पण मला ते नाही करायचं. मला तुमच्याबरोबर यायला फार आवडतं आणि हे मला टिकून धरायचे. जाऊ द्या, पदं येतील जातील, पद हे पाण्याचा बुडबुडे, आज असेल उद्या नसेल, परंतु मी माझ्या कुटुंबाला घेऊन जाईल. माझा मुलगा दीपक इथे इंजिनियर आलेला आहे तुमच्यासाठी, अमोल या ठिकाणी आलेले आहे. माईताईचा आज वाढदिवस काल परवा झाला, पण आपण आज केक कापणार आहे. म्हणजे सगळं कुटुंब आम्ही तुमच्याबरोबर आले. माझं कुटुंब घेऊन, माझ्या दोन गाड्या घेऊन मी खरं तर परदेशात फिरायला गेलो असतो एवढ्या 2-3 लाखामध्ये, पण मला ते करायचं नाही. मी जिवंत आहे ना तोवर मला जी येडेवाकडी सेवा करता येईल ती करील. या ठिकाणी राजकारणाचा काही संबंध नाही. काही काही लोकांना वाटतं बा राजकारण बिलकुल संबंध नाही. आणि यावर्षी प्रत्येकांना खुशी खुशी, आपण सगळ्यांना खुशी खुशी मी एक एक अर्धा अर्धा किलो प्रत्येकाला सुकट देईल. एकही माणूस राहणार नाही माझ्यातर्फे. तुम्हाला जी घ्यायची ती होलसेल भावामध्ये 700 रुपयाचा बोंबील 600 ना घेऊ, 600ची सुकट 500 ना घेऊ, 500ची सुकट 400 ना घेऊ. अशा प्रकारचा निर्णय आपला या ठिकाणी सगळ्यांनी करा. अजिबात या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मतभेद नाही. या वर्षी आपण वेळेत जाणार आहेत. आता जो हा आपल्याला खराब रस्ता लागलाय ना, हा रस्ता आता आपल्याला चुकवायचे. आणि गाडीवाल्यांना, ड्रायव्हर मंडळी, माझी विनंती बाबांनो, गाडी हळू चालवा.
त्यांचं जीवन हे संघर्षमय राहिलेलं आहे. सर्व बाजूनी विरोधक असताना सर्व विरोधकांना पुरून उरणारा एकमेव नेता म्हणजे लांडे साहेब. आज आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सरळगाव या ठिकाणी जी सहल आयोजित केलेली आहे, सर्वजण आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं सरपंच संघटनेच्या मार्फत मी हार्दिक असं अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो. आणि लांडे साहेबांनी तसेच अमोलदादा असेल, दीपकदादा असेल, विजय सर असतील, या सर्वांचं मला इथं 2 मिनिटं बोलू दिलं याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभार मानतो.
यानंतर भोईरवाडी सरपंच थांबा, अजिबात एकही माणूस उठू नका, माझी विनंती. भोईरवाडीचे सरपंच कोकणचे, ते आपले आदिवासी आहेत, ते इथून आलेत म्हणजे आमच्या लोकांना सहकार्य करण्यासाठी. आणि इथं तुम्हाला मी एक सूचना देतो, आपण बाटल्या आणल्यात 1000, प्रत्येकाच्या हातामध्ये एक बाटली घ्या, म्हणजे आपली पाणी कोणाला बारीक बाटली जेवणासाठी बिसलरी.